नमस्कार मित्रांनो, देवाला उर्फा दाखवून आज आम्ही आमच्या भात शेतामध्ये पेरणीला सुरुवात केली आहे. तुम्ही पाहता भात पेरणी चालू आहे आणि ह्या वर्षी आम्ही एका काडीचा 1 किलोचं बियाणं आणलं आहे आणि आम्ही ह्या शेतामध्ये ते लावणार आहोत. बैलजोडी आपलं काम करते, नांगरी आपलं काम करतोय आणि सुरुवात तर झाली आहे. वरती आकाशामध्ये गडगडणं चालू आहे. अंदाजे दुपार किंवा संध्याकाळपर्यंत पाऊस पडेल अशी इच्छा व्यक्त करतो. पाहूया पुढे काय होतं ते. पण आजपासून आम्ही पेरणी करायला सुरुवात केली आहे. तसं बघायला गेलं तो कोकणामध्ये पावसाळ्यात सर्वात महत्त्वाचं पीक भात असतो आणि त्याच्यानंतर मग अन्य पिकं येतात, पण 90 ते 99% कोकणामध्ये पावसाळ्यात भात पिकवला जातो. दुसरी साईड उत्पन्न आहेत जसं तूर, पावटा हे नंतर पाण्याच्या आर्द्रतेवर ते अवलंबून होतं, पण सर्वच ठिकाणी भात पेरला जातो. आता शेत पूर्ण नांगरून झालं आहे. जिथे जिथे बियाणं आणि मातीची ढेपं मोठी आली आहेत त्यांना बारीक करण्याचं काम आणि समतल करण्याचं काम चालू आहे, जेणेकरून जर पाऊस पडला तर एकाच ठिकाणी पाणी जमा होऊ नये म्हणून हा सर्व. आणि जे दाणं आहे, बियाणं आहे, त्याला मातीमध्ये व्यवस्थित जाण्यासाठी, अन्यथा सकाळी किंवा संध्याकाळी पक्षी ते खाऊन टाकतील, म्हणून ही प्रक्रिया करत आहोत, ज्याच्याने जमीन समथळ आणि सर्व बियाणं वर मातीमध्ये जातं. आता शेवटचा हात देतो. कुठे छोटे मोठे एखादे मातीचं ढिपल राहिला असेल किंवा दाणावरती आला असेल तर खुटावलीच्या साहाय्याने त्याला जमिनीमध्ये गाडण्याचं काम चालू आहे. आणि लवकरच पाहू शकता तुम्ही संपूर्ण शेत आता नांगरून आणि सपाट करून ठेवलं गेलं आहे. आता चांगल्या पावसाची इच्छा व्यक्त करतो. पाहूया, वरती ढग तर खूप गडगडत आहेत, आकाशात खूप गडगडत आहेत. अंदाज वाटतो एक अर्धा एक तासामध्ये पाऊस पडायला पाहिजे. मी म्हणालो होतो ना, पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि तुम्ही पाहू शकता पाऊस किती जोरदार आला आहे. आणि आता पाऊस पण गेला आहे आणि आपण आता शेत पाहू शकतो कसं व्यवस्थित पूर्ण शेताला पाणी लागलं आहे. पावसामध्ये चांगलं चिंब भिजलं आहे आणि दाणाही कुठे वरती आलेला दिसत नाही, म्हणजे व्यवस्थित दाणा जमिनीमध्ये गेला आहे. पाहूया लवकरच 2-3 दिवसामध्ये भात उगवेल.